Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे घटस्थापना. तर हे पहा, घटस्थापनेबद्दलच आज घटस्थापना असल्यानं आम्ही शेतामध्ये आज ऊसाची लागवड करणार आहे. त्याकरिताच हे पहा, मी पूजेचं सामान घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. पहा, नारळ घेतलेला आहे, दही भाताचं बोनं, नैवेद्य, साखर, हळदी कुंकाचे अशी करंडे, मस्तपैकी अगरबत्ती, एक पीस दिवा. चला तर मग आता आपण शेतामध्ये तुम्हाला ही पूजा करताना दाखवते. हे पहा, मस्तपैकी अशा आपण लक्ष्म्या करून घेतलेल्या आहेत. शेतामध्ये पूजा चालू आहे. पहा पहा, हळदी कुंकू मस्त लावून घ्यायचं. चिखलाच्या लक्ष्म्या तयार केलेल्या आहेत. दिवा जराशी हवेनं विजत आहे. शेतामध्ये हवा असल्यानं हे पहा, दिवा लावला की हवेने इजत आहे. हे पहा, मस्तपैकी अशी आपण पूजा करून घेतली. दही भाताचं बोनं आता शिपून घ्यायचं आहे. नारळ फोडण्यासाठी नारळाला हळदी कुंकू लावून घेत आहे. निवेद पण दाखवून घेतलेला आहे. हे पहा, मस्तपैकी अशी पूजा केलेली आहे शेतामध्ये ऊस लावण्यासाठी. आणि ह्या अशा ऊसाच्या सऱ्या तयार केलेल्या आहेत. पहा, अशी मस्तपैकी आपली शेतामध्ये पूजा करून घेतली. हे पहा, शिवम दही भाताचं होणं शिपत आहे शेतामध्ये.
पहा किती मस्तपैकी असं तूर सोयाबीन आम्ही घेतलेली आहे. आता सोयाबीन निघणारच आहे. अशी मस्तपैकी वल असल्यानं या वलीमध्ये नांगर हाणून या नांगराच्या सरीमध्ये ऊस लावायचा आहे आम्हाला. हे पहा, ते आपण रानामध्ये मस्तपैकी असं लावून घ्यायचं आहे. दमान जा बाळा, पुढे जाय. हे पहा, असं दहीभाताचं बोनं शिपल्यावर शीतळ राहतं रानामध्ये. मस्त अशी आम्ही ऊसाची पूजा करून घेतलेली आहे शेतामध्ये. चिखलाच्या अशा पाच लक्ष्म्या करून. आज आहे घटस्थापना. सर्वांना घटस्थापनाच्या शुभेच्छा. घटस्थापनाच्या मुहूर्तावर आम्ही ऊसाचं लागवण करत आहोत. पहिल्यांदा जराशी दिवा सळला हवा असल्यानं, आता मस्तपैकी दिवा चालू आहे. हे पहा, अशी केलेली आहे शेतामध्ये पूजा. हे पहा, शिवम सर्वज्ञ. चला तर मग बाय. यूट्यूब फॅमिली, तुम्ही कोण्या शहरातून, कोण्या गावातून व्हिडिओ पाहता ते नक्कीच मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच भेटूत नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. बाय.